नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर अंतर्गत तलाठी पदभरती 2023च्या अनुषंगाने उमेदवारांची नियुक्ती अर्थात जॉईनिंग ऑर्डर त्यांना देण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, या ठिकाणी विषय ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदभरती सन 2023 अंतर्गत प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना महसूल विभागाच्या अखत्यारीतील ग्राम महसूल अधिकारी तलाठी गट क या संवर्गात नवनियुक्तीने पदस्थापना देण्याबाबत. ओके, सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उमेदवारांचे नाव आहे, त्यांना त्यांच्या नियुक्तीचा प्रवर्ग तसेच ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गात नियुक्तीने देण्यात आलेली पदस्थापनेचे ठिकाण देखील उमेदवारांच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवार असणार आहेत. जे काही अतिरिक्त निवड यादी आहे ही प्रत्येक प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत या ठिकाणी लागणार आहे. जसं की आपण जर पाहिलं तर जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदावर रुजू होण्यास इच्छुक नसलेल्या उमेदवार तसेच कागदपत्रे पडताळणी अंती अपात्र ठरलेले उमेदवार, संधी देऊनही कागदपत्रे पडताळणीस गैरहजर असलेले उमेदवार, या उमेदवारांना नेगोशिएट करून जे उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये आहेत, प्रतीक्षा यादीमध्ये आहेत, अशा प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना या ठिकाणी संधी जी आहे ते देण्यात आलेली आहे. जर तुमच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये असेल, जर तुम्ही वेटिंगवरती असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला परत एकदा या ठिकाणी नियुक्ती संदर्भाच्या संधी प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत देण्यात येणार आहेत. ओके, सो उमेदवारांना अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील गट क मधील ग्राम महसूल अधिकारी तलाठी या पदावर वेतन श्रेणी S8नुसार 25,500 ते 81,100 एवढी असणार आहे. तसेच या ठिकाणी खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून या तात्पुरत्या स्वरूपात या उमेदवारांची नियुक्ती जी आहे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी ही अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. पहा, एकूण 8 उमेदवार आहेत. प्रतीक्षा यादीमधून उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ते करण्यात आलेली आहे. काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील यामध्ये आहेत, जसे की पेसा ॲक्टनुसार 17 संवर्गातील सरळसेवा पदभरती अनुषंगाने जी याचिका दाखल आहे सुप्रीम कोर्टमध्ये, त्या निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी ही नियुक्ती जी आहे ते केली गेलेली आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी फायनल जॉईनिंग जे आहे ते ग्राम महसूल अधिकारी तलाठी पदासाठी अर्हता तसेच या कार्यालयात सादर केलेल्या अभिलेखाच्या सत्यतेच्या अधीन राहून तुमची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये कागदपत्रे बनावट किंवा खोटे जर आढळून आल्यास तुमची सेवा ही त्या ठिकाणी समाप्त केली जाईल असे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला जो कार्यालय देण्यात आलेले आहे, जे आस्थापना देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही रुजू व्हायला जाताल त्यावेळेस त्या ठिकाणी एका जे काही कार्यालयामध्ये प्रमुख असतील, प्राधिकारी असतील, त्यांच्यामार्फत तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील ते व्हेरीफाय केले जातील आणि नंतर तुम्हाला नियुक्तीपत्र त्या अधिकाऱ्यामार्फत देण्यात येतील. ठीक आहे.
आता ही जी काही अपडेट आलेली आहे, या अपडेटपासून उमेदवारांनी हा आदेशाच्या दिनांकापासून म्हणजे 30 दिवसाच्या आतमध्ये त्या नेमणूक झालेल्या ठिकाणी त्या पदावर रुजू होणे हे आवश्यक असणार आहे. जर हे विहित मुद्दतीत सदर पदस्थापनेच्या पदावर रुजू झाले नाही तर त्यांची नियुक्ती ही रद्द करण्यात येईल असे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला 30 दिवसाच्या आत म्हणजे 1 महिन्याच्या आत या कालावधीमध्ये तुम्हाला त्या कार्यालयामध्ये जॉईनिंग करून घ्यावं लागणार आहे. नियुक्तीच्या कार्यालयात हजर होण्यापूर्वी अन्यत्र नोकरी जर तुम्ही करत असाल तर त्या पदाचा तुम्हाला राजीनामा देणे हे आवश्यक असणार आहे. राजीनामा स्वीकृत केल्याबाबतचा आदेशपत्र देखील तुम्हाला त्या अहवालासोबत सादर करावं लागणार आहे जर तुम्ही इतर ठिकाणी नोकरी करत असाल तर. ओके, सो उमेदवारांची जन्मतारखेची नोंद, दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, शाळा प्रमाणपत्र सेवा पुस्तकात घेण्यात येईल. त्यामुळे रुजू झाल्याच्या दिनांकापासून म्हणजे 30 दिवसाच्या आत उमेदवारांनी जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पदवी प्रमाणपत्र, वय जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती नेमणुकीच्या कार्यालयामध्ये सादर करणे हे बंधनकारक असणार आहे. जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये त्या कार्यालयामध्ये सादर करणे हे बंधनकारक असणार आहे. ठीक आहे, ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे उमेदवार. ओके, सो त्या तुम्हाला रीडअप करायचं आहे. या PDFची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये ज्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत त्या तुम्ही रीडअप करायच्या आहे. ओके, सो ज्या उमेदवारांची या ठिकाणी निवड झालेली आहे त्यांचं मनपूर्वक माझ्याकडून अभिनंदन. पहा, अशाच अपडेट जे आहेत ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करत आलेलो आहे. आता इथून पुढेही देखील शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामार्फत दिनांक 19/7/2025 रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इतरही जिल्ह्यांतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेला असेल तलाठी पदभरती संदर्भात त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट जी आहे ते तुम्हाला वेळोवेळी चेक करायचं आहे, तसेच मेल देखील चेक करायचा आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.